नमस्कार शेळीपालक मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोजत जातीचे 60 बोकड. नवीन लॉट, नवीन गाडी आलेली आहे मित्रांनो. आपण लवकरात लवकर संपर्क करावा. ज्यांना लागणार असतील त्यांनी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करावा. टोटल 60 बोकड आहेत मित्रांनो. A1 क्वालिटीचे नग आहेत. व्हिडिओमध्ये आपण क्वालिटी पाहू शकत आहात. ज्यांना लागणार असतील त्यांनी फार्मला भेट द्या. डायरेक्ट फार्मला उपलब्ध आहेत मित्रांनो. फार्मला येऊन आपण बघू शकतात. आपल्या फार्मचा पत्ता आहे LAXMAN GOAT FARM, गाव इंदवे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. ज्यांना गुगल लोकेशन लागणार असेल त्यांनी या दिलेल्या नंबरवरती संपर्क करावा. आपल्याला गुगल लोकेशन मिळून जाईल. अधिक माहितीसाठी आपण संपर्क करू शकतात मित्रांनो. व्हिडिओमध्ये आपण क्वालिटी पाहू शकत आहात. सर्व व्हाईट बोकड आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या channel LAXMAN GOAT AND AGRO फार्मला subscribe करायला विसरू नका. सर्व व्हाईट नग आहेत मित्रांनो, त्यामुळे ज्यांना लागणार असतील A1 क्वालिटीचे नग आहेत त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. नवीन गाडी आलेली आहेत तर सर्व नवीन नग आहेत मित्रांनो. लवकरात लवकर संपर्क करून आपण खरेदी करू शकतात.